शंभर वर्षानंतर अमेरिकेच्या टेक्सासमध्ये दोन तासांच्या पावसानं हाहाकार माजला. दोन तासाच्या पावसानं त्या ठिकाणी एवढं जलमय असं वातावरण झालं की अनेक लोकांचे प्राण त्या ठिकाणी त्यांना गमवावे लागलेत. अगदी शाळकरी मुलं एका कॅम्पमध्ये त्यांचा एक अभ्यासपूर्ण दौरा असताना वीस मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू होतो आणि काही वाहूनसुद्धा जातात आणि त्यांचा शोध सुरू होतो. टेक्सासमध्ये असं घडलं तरी काय, आणि आपल्या जागतिक पातळीवर अनेक देशांमध्ये असं काय घडायला लागलं आणि कशामुळं घडायला लागलं याचं चिंतन करण्याची वेळ आज आज सगळ्याच भारतातील नव्हे तर जगातील माणसांवर, नागरिकांवर येऊन ठेपलेली आहे. जर वेळीच आपण या गोष्टीचा विचार केला नाही तर उद्याला अतिभयंकर नैसर्गिक घटनासुद्धा व्हायला सुरुवात होईल. आता ही घटनासुद्धा शंभर वर्षानंतर टेक्सासमध्ये एका सुंदर राज्यामध्ये अशी घटना होणं ही फार मोठी दुर्दैवी अशी घटना आहे. या घटनेनं अनेक लोकांचे प्राण गिळंकृत केलेत. एवढा पाऊस दोन तासांमध्ये का बरसतोय? पर्टिक्युलर एकाच ठिकाणी का बरसतोय? एकाच ठिकाणी आग का लागते? काही ठिकाणी वादळं का उठतात? रेतीचे वादळं का उठतात? जगामधलं तापमान का एवढं झपाट्यानं वाढतंय? या सर्व गोष्टींचं विवेचन किंवा चिंतन करण्याची वेळ आज प्रत्येकावर येऊन ठेपलेली आहे. जागतिक उष्मा का वाढतोय? दोन हजार तीसपर्यंत अजूनही उष्णतामान वाढणार. दोन हजार पंचेचाळीसपर्यंत या पृथ्वीचं काय होणार आणि या वाढत्या तापमानामुळं आपल्या जीवनावर त्याचा कसा परिणाम होणार याचंही कुठेतरी आपण मर्म शोधलं पाहिजे. आतापर्यंत विकसनशील देशांमध्ये विविध असे नैसर्गिक आपत्ती आल्या आणि त्याला त्याचा मुकाबलासुद्धा त्या देशानं केला. पण अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये अशी घटना घडणं म्हणजे अमेरिकेला सुद्धा या ठिकाणी आत्मचिंतन करायला लावणारी ती घटना असेल. कारण या जागतिक गोष्टीमध्ये किंवा या जागतिक पॉल्युशनमध्ये आपण एका गोष्टीचा विचार जर केला तर विकसित देशांचा वाटा या पोल्युशनमध्ये सगळ्यात जास्त आहे आणि हे पोल्युशन वाढविण्यामध्ये हे देश पुढे आहेत. म्हणून या घटनेनं त्यांना एक मला असं वाटतं की कुठेतरी संकेत दिला असावा. या नेचरनं, या निसर्गानं त्यांना सचेतन करण्याचा प्रयत्न केलं केलेला असावा. पण आता खूप उशीर झाला आहे. एखाद्या त्या अणुबॉम्बच्या साखळीसारखं हे वातावरण निर्माण होतंय. ती अणुबॉम्बची साखळी म्हणजे अणुबॉम्ब फुटल्यानंतर, अणुबॉम्बचा स्फोट झाल्यानंतर जे विध्वंस होतो त्या विध्वंसासारखा हा चमत्कार, दुर्दैवी चमत्कार या पृथ्वी तलावर सुरू झालेला आहे. याला थांबवणं आता माणसाच्या हाती राहिलेलं नाही, कारण कार्बनचं उत्सर्जन अनेक मार्गाने होतं. ते मार्ग आता थांबवणं मला तरी वाटतं मानवी क्षमतेच्या बाहेर गेलेलं आहे. त्याला आपण या अगोदरच थांबवायला हवं होतं, पण अजूनही ते मार्ग कुठेतरी आपल्याला बंद करावे लागतील, त्याच्यावरती पर्याय शोधावे लागतील, आपल्याला विविध गोष्टी कराव्या लागतील आणि या निसर्गाशी एकरूप होऊन, या निसर्गाशी एकरूप होऊन, या निसर्गाला मित्र बनवून, या निसर्गावर प्रेम करायला लावणारी ही घटना आहे. या घटनेकडून जर आपण जगामधील सर्वच लोकांनी जर काही शिकलं नाही तर आपल्यासारखे आपणच दुर्दैवी. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.